multimulti- Jazique福irgas Maia कुडाळ तालुक्यातील वेताळ बांबर्डे गावातील भोगलेवाडी कदमवाडी हातेरी या रस्त्याची पार दुरवस्था झाली असून जागोजागी मोठमोठे खड्डे पडले याकडे प्रशासनाचे लक्ष वेधूनही प्रशासन याकडे दुर्लक्ष करते भोगलेवाडी कदमवाडी हातेरी या रस्त्यावरून नेहमी वाहनांची वर्दळ असते या भागातून वाहने हाकताना वाहन चालक स्थानिक तसेच विद्यार्थी वर्गाला मनस्ताप सहन करावा लागतो याशिवाय या खड्ड्यांमध्ये पावसाचे पाणी साचून खड्ड्यांचा अंदाज येत नाहीये त्यामुळे या ठिकाणी वाहनांचा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही या रस्त्याच्या दुरवस्थेमुळे येत्या एक ऑगस्ट पासून एस टी बस सेवा बंद करण्यात येण्याची शक्यता आहे त्यामुळे कदमवाडी येथील ग्रामस्थांनी एकत्र येत रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचे आणि झाडे तोडण्याचे काम केले हा रस्ता भोगलेवर ते हातरी मुख्य रस्ता जोड रस्ता आहे आणि या रस्त्याच्या कदमवाडी आणि भोगलेवाडी या दोन्ही वाडींच्या मधून हा रस्ता जातो या दोन्ही वाडीत सुमारे दोनशे लोकवस्ती आहे आणि ह्या रस्त्याला सुमारे पंधरा ते वीस वर्ष होऊन गेली आहे पी एमच्या माध्यमातून हा रस्ता झाला होता त्यानंतर या याच्याकडे शासनाने पूर्णतः दुर्लक्ष केलेलं आहे आम्ही वारंवार शासनाने याची मागणी केली आहे अर्ज केले आहेत पी वाले सांगतात की आमचं काही संबंध नाही आता आता तो जिल्हा परिषद वर्ग वर्ग झालेला आहे जिल्हा परिषदमध्ये आमच्याकडे नाही पीडब्ल्यू कडे आहे असं एकमेकावर ते सारखं टोलवत राहतात या रस्त्याने सध्या एस टी वाहतूक होणे काही दिवसांनी बंद होईल खूप मोठमोठे खड्डे पडले आहेत आणि या एसटी बंद झाली तर शाळेतल्या मुलांचे खूप हाल होणार आहेत त्यामुळे आज आम्ही या दोन्ही वाडीतल्या ग्रामस्थांनी मिळून कदमबाट न्यायासभापत्र मिळून स्रमदयांनी हा रस्ता तात्पुरती डागडुजी केली आहे खड्डे बुजवले आहेत तरी शासनाने गणपतीपूर्वी तरी या रस्त्यावर लक्ष देऊन डागडुजी करावी अशी आमची विनंती आहे नाही अन्यथा आम्ही उग्र आंदोलन छेडू आम्ही वारंवार सुद्धा म्हणजे आम्ही डेपो सुद्धा कळवलेला आहे पण ह्या रस्त्याच्या म्हणजे खड्डे पडल्यामुळे आम्हाला एसटी म्हणजे आमच्या एसटीचं नुकसान होतच एटीचं नुकसान झाल्यामुळे आम्हाला म्हणजे आमचेसुद्धा पैसे कापतात म्हणून पण आम्ही लोकांना वारंवारसुद्धा सांगून म्हणजे रस्त्याची अशी अवस्था झालेली आहे ह्या कारण ह्या रोजच्या रुटींगमध्ये शाळेची मुलं वगैरे कायम प्रवास करत असतो आणि कायमची ही गाडी चालू आहे तरी पण ह्या रस्त्याच्या बे म्हणजे दुरावस्थेमुळे आम्हाला त्याचा नाहक त्रास भोगावा लागतो म्हणजे प्रशासनाकडून कारण प्रशासन आमचे म्हणजे गाडीचं नुकसान झालं की प्रशासन आमचे पैसे कापते त्याच्यामुळे रस्त्याची चांगल्या पद्धतीने म्हणजे वाटचाल करावी अशी आमची नम्र विनंती आहे